नमस्कार. तर आम्ही आलो आहोत आज पहिली दुसरीच्या वर्गात आणि आज आम्हाला म्हणायचे आहेत बडबड गीत. अरे बरंच चला म्हणा. मिरची कोथिंबीर आले आले,
मिरची कोथिंबीर आले आले,
त्यांचेच भांडण झाले झाले, एवढ्याशा खोबऱ्याच्या तुकड्यावरून
एवढ्याशा खोबऱ्याच्या तुकड्यावरून
सासूबाई आल्या पदर खोचून,
सासूबाई आल्या पदर खोचून,
सगळ्यांना काढले ठेचून ठेचून,
सगळ्यांना काढले ठेचून ठेचून,
त्यांची ते छान चटणी झाली,
त्यांची छान चटणी झाली,
चटणी ठेवली बशीत,
चटणी ठेवली बशीत,
सगळे जेवले खुशीत,
सगळे जेवले खुशीत.
एकदा काय झालं, एकदा काय झालं,
एकदा काय झालं, एकदा काय झालं,
बैलोबा बैलोबा हमरायला लागले,
बैलोबा बैलोबा हुमरायला लागले,
हिरव हिरव गवत खायला लागले,
हिरवं हिरवं गवत खायला लागले,
मोठ्या मोठ्या उड्या ते मारायला लागले, मोठ्या मोठ्या उड्या ते मारायला लागले, मारले शिंगे बांधावर, माती त्यांच्या खांद्यावर, मारले शिंगे बांधावर, माती त्यांच्या खांद्यावर. इकडून आला एक, तिकडून आला एक, लागली त्यांची कुस्ती, आणि करायला लागले मस्ती. मस्ती बघायला आले हनुमा सरसोबा, म्हणतात त्यांना आपले, नको करू मस्ती वा, आपण सर्वे भाऊ भाऊ, मस्तपैकी गवत खाऊ. एकदा काय झाले, एकदा काय झाले, बैलोबा बैलोबा हमरायला लागले, हिरव हिरव गवत खायला लागले, मोठ्या मोठ्या उड्या ते मारायला लागले, मोठ्या मोठ्या उड्या ते मारायला लागले. आवाज वाजवणार मला.
एक होता ससा,
एक होता ससा,
त्याला सापडला पैसा.
त्याला सापडला पैसा,
पैसा घेतला डोक्यावर,
पैसा घेतला डोक्यावर,
पळू लागला भरभर भर. तिकडून आल्या चिऊताई,
तिकडून आल्या चिऊताई,
हळूच पैसा उचलून येई,
हळूच पैसा उचलून घेई,
झाडावर गेली उडत.
झाडावर गेली उडत.
अरे चिमणीला आले हसू,
चिमणीला आले हसू,
हे रे काय ससू,
हे रे काय ससू,
हा घे पैसा,
हा घे पैसा,
बघू झेलतोस कसा,
बघू झेलतोस कसा,
पटकन खाली टाकला,
पटकन खाली टाकला,
पटकन आवाज आला, आवाजाने घाबरून ससोबा गेले हादरून, झुडपात बसले धरून. पैसा राहिला पडून.
पैसा राहिला पडून.
आता कसं बोलायचं? सोंडेवाला,
लाल लाल सोंडेवाला,
सोंड्याची फिरवीत आला,
सोंड्याची फिरवीत आला,
लाल लाल सोंडेवाला,
लाल लाल सोंडेवाला,
सोंड त्याची फिरवीत आला,
सोंड त्याची फिरवीत आला,
ए आला रे गणपती,
आला रे गणपती,
ए आला रे गणपती.
आला रे गणपती.
बोला बोला पोरांनो गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा,
मारूया त्याच्याशी गप्पा,
मारूया त्याच्याशी गप्पा,
अरे बसूया सोन्याच्या वरती,
बसूया सोन्याच्या वरती,
ऐ लाल लाल सोंडेवाला,
लाल लाल सोंडेवाला,
सोंड त्याची फिरवीत आला,
सोंड त्याची फिरवीत आला,
आला रे गणपती.
आला रे गणपती.
आता आता कसं म्हणायचं? अग्गुबाई, ए, दगुबाई, अग्गुबाई दगुबाई लागली कळ,
अगुबाई ढगुबाई लागली कळ,
अरे ढगाला उन्हाची केवढी झळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
थोडी न थोडकी लागली फार,
थोडी ना थोडकी लागली फार,
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार,
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार.
अगबाई.
ए ढगबाई, वारा वारा गर गर सो सो सुम, ढोले ढोले ढगात डुम डुम डुम. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, आकाशाच्या पाठीवर चमचम छडी, खोल खोल जमिनीचे उघडून दार, गुळू गुळू बेकाची बडबड फार. दुंबाला करूया धक्क्याचा तलाव, साबू बिबू नको थोडा चिखल लगाव, साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. लोटे बाबा लोटे बाबा झोपता किती, लोटे बाबा लोटे बाबा झोपता किती, आठ तास दिवसा आठ तास रात्री. लोटे बाबा लोटे बाबा खाता काय तरी, पाच लिटर दुधासंगे दहा किलो पुरी. अरे लोटे बाबा लोटे बाबा काय करता काम, काम शेतात एक तास येतो मला घाम. अरे काय आळसीवर आहे लोट्या, खाता पका पका खाता, निजत पका हा, आठ तास दिसायला निजत हा, आणि रातच्याला आठ तास निजत हा बरोबर. आणि काम सांगायला गेलं तर मग खायला काय खाता, पाच लिटर दुधासंग पुरी नाही कोरडी, पाच लिटर दुधासंगे. काल आपण दूध तापवला की नाही महाशिवरात्रीला, तसं पक पाच लिटर दूध आणि त्याच्या संगे दहा किलो पुरी खाता. आणि मग एवढं पका खाऊन त्याला जर काम सांगितलं तर काम शब्द देत तर काय सांगी, मला घाम येता असं सांगता. यो आळशीला लोक आळशीवर एक नंबरचा पका. चला थ्री क्लॅप्स गो. आता कसं बोलायचं? हम्म, इथं काय नुसतं आता आहे ती पहिलीला कविता का मागे होती आहे काय? हम्म, कारण आता आमच्याकडे तिसरी चौथी पाचवीचा वर्ग आहे, त्यामुळे पहिलीच्या वर्गाला खूप दिवस झाले, तरी प्रयत्न करतो पहिलीचा कविता येतात का. इथं काय रुसत माती खाली निसत, पाण्याने भिजत. इथं आहे इवलस सुरेख बीज, एवढासा कोंब हळूच येईल वर. सूर्य म्हणेल त्याला, माझा हात धर. अंगाई गाणं वारा गाईल त्याला, झुलता झुलता रूप पाण्यात येतील त्याला. एवढ्याशा रोपाच झाड होईल छान, फुला फळांनी भरेल रान. माफ करा बाळांनो, मला आठवत नाही पण मी बोलून गेला. बरोबर बोलला काय? बरोबर बोलला. बर, आता अजून कोणत्या गाणं बोलायचं? आवडलं ना दादूला? फार आवडलं आमच्या पहिलीच्या दादूसला. अशा गाणं बोलायला रोज येईन हा तुमच्या वर्गातली. हम्म कसं बोलायचं? अरे पहिलीचं पुस्तक आहे ना, पहिलीचं वाचता येता पहिलीच्या चौथ्या वर्गातली कविता घेऊया. हो, वेड कोकरू चालेल? वेड कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतच झालं, दमून दमून झोपेला आलं. शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू गोड हसलं, डोकं ठेवून आईच्या कुशीत, सॉरी सॉरी डोकं ठेवून गवताच्या कुशीत, हळू शिरलं आईच्या कुशीत.
जंगलात ठरली नाचायची मैफिल, जंगलात ठरली नाचायची मैफल. अस्वल म्हणाले ही तर हत्तीची नक्कल. तबल्यावर होती कोलंबाची साथ. वाहोबा म्हणाले नाही ना बात. पेटी मी वाजव, पेटी मी वाजवतो सुंदर. हसत म्हणाल साईंदर. गुंड पांडू लांडग्यांना तंबोऱ्याचे हाऊस. संतूर बाजू म्हणाले चिकी मिकी माऊस. मुंगीने लावला वरचा सा. आवाज आवाज ओरडला ससा. अरे ठुमकत नाचत मोर आला. वन्स मोर वन्स मोर झाला शोर. वन्स मोर वन्स मोर झाला शोर. अरे फार बेस्ट असतं म्हणजे मोर ना.